महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गजानन महाराजांचं मंदिर हे कुणाला माहीत नाही, पण संत समर्थ सद्गुरू श्री संत गजानन महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली एक चमत्कारिक भूमी तुम्हाला माहिती आहे का? नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. तर मी संकेत अशोकराव अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आजच्या विशेष एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर नेमका हा विषय काय आहे बघूया पुढील काही मिनिटांमध्ये. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समर्थ सद्गुरू श्री संत गजानन महाराजांचं मंदिर शेगाव हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव गजानन महाराजांचं मंदिर असं आहे की ते खूप जास्त प्रसिद्ध आहे. त्याचं कारण आहे संस्थांचं नियोजन आणि व्यवस्था, कुठल्याही प्रकारची असुविधा तसेच भाविकांसाठी सुरक्षित देवस्थान म्हणजे समर्थ सद्गुरू श्री संत गजानन महाराज यांचं शेगाव हे देवस्थान प्रसिद्धीस आहे. शेगाव येथे महाराजांच्या प्रगट दिनाच्या औचित्य साधून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आणि देशाच्या अनेक राज्यातून आणि अनेक फॉरेन कंट्रीजमधून सुद्धा अनेक समर्थ सद्गुरू गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी लाखोंच्या संख्येने भाविक येतात. आता येणाऱ्या भाविकांची व्यवस्था म्हणून, येणाऱ्या भाविकांच्या वाहनांची व्यवस्था म्हणून सुसज्ज भव्य असं संस्थांचं पार्किंग व्यवस्था पार्किंग व्यवस्था एवढी सुंदर आहे मित्रांनो की पाहता ध्यान लागावं. एवढं सुंदर नियोजन म्हणजे गजानन महाराज यांचं देवस्थान शेगाव. सेवा भाव ज्या ठिकाणी आपल्याला समर्पित असं देवस्थान कुठलं जर असेल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर ते संत गजानन महाराजांचं शेगाव असं म्हटलं जातं. मात्र आपल्या सर्वांना माहिती आहे का, संत गजानन महाराजांचं शेगाव हे तर आहेच प्रसिद्ध, मात्र गजानन महाराजांच्या शेगावला लागून अकोला जिल्ह्यातील आणि अकोट तालुक्यातील एक अशी भूमी आहे मित्रांनो, संत गजानन महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आणि संत गजानन महाराजांची चमत्कारिक भूमी म्हणून ओळख प्राप्त असणारी म्हणजे दुसरं तिसरं गाव नाही मित्रांनो, अकोट तालु अकोट तालुक्यातील आणि अकोला जिल्ह्यातील अकोली जहागीर हे छोटंसं गाव. ही विहीर आपणाला माहीत नसेल तर आपण एकदा या विहिरीला नक्की भेट द्या. गजानन महाराज यांच्या कालखंडामध्ये महाराज हे शेगाववरून पायदळ चालत एक वेळेस या संपूर्ण भागात येत होते, आले होते. त्यावेळी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आल्याच्या नंतर पायदळ महाराज हे मोठ्या प्रमाणात फिरत होते हे स- सर्वांना माहिती आहे. अनेक कथा ज्या आहेत त्या महाराजांच्या उपलब्ध आहेत.
आणि आपण जर पाहिलं तर महाराजांच्या कालखंडामध्ये महाराजांनी शेगाव येथे अनेक चमत्कार दाखवलेच. मात्र आज शेगाव हे तीर्थस्थळ आपणाला माहीतच आहे. अगदी त्याच धर्तीवरती त्याचप्रमाणे महाराज एकदा पायदळ पायवारी करत पायदळ चालत अकोट तालुक्यातील अकोली जहागीर येथे आले असता त्यांना मोठी तहान लागली. तहान लागली म्हटल्यावर पाणी प्यायला पाहिजे. पाणी प्यायला मिळेल कुठं, कारण की प्रचंड दुष्काळ त्यावेळी या संपूर्ण भागामध्ये होता असं सांगितलं जातं. स्थानिक नागरिक सांगतात की अगदी पाणी ही अतिशय वापरून जपून वापरावी अशी गोष्ट त्या काळी मानली जात होती, कारण प्रचंड दुष्काळ होता आणि प्रचंड पाणी टंचाईने व्या व्यापलेली अकोली जहागीर स्थानिक नागरिका नागरिकांच्या मते आणि कथांचा आधार घेऊन या विहिरीला पाणी नसताना आपण जर पाहिलं की एका शेतमालकाला स्वामी श्री पाणी मागायला गेले की बाबा मला तहान लागली आहे, पाणी देतो का? त्यावेळी तो शेतमालक म्हणाला, अरे तरुण जा, तू एवढा धडधाकट आहेस, तुला पाणी सहज कुठे मिळेल, तू गावापर्यंत पोच, तुला मिळेल पाणी. हेच मी मडकं भरून आणलंय कितीतरी लांबवरनं, तुला देऊ का याच्यातलं, मग माझ्या जे मजूर या ठिकाणी काम करतायत ते कुठलं पाणी पितील? आणि एवढं सगळं असताना ते शेतमालक सुद्धा दुसरे तिसरे कोणी नसून अकोली या ठिकाणचे भास्कर पाटील, त्यांचीच ते शेत होतं आणि त्यांच्या शेतातलीच ते विहीर अशी सांगितले जाते. आणि ते मस्त ब-, जे आहे बैलगाडीवरती बसलेले स्वार होते आणि त्या ठिकाणी महाराज आले, पाणी मागितलं, त्यांनी दिलं नाही म्हणून महाराज त्या जे कोरडी विहीर होती त्या कोरड्या विहिरीकडे चालत गेले आणि तिथनं ते भास्कर पाटील त्यांची थट्टा करतायत की बाबा इथे पाणी नाही आहे, इथून पाणी खूप लांब जाऊन आणावं लागतं, तेव्हा पाण्याचा एक थेंब पडतो. किती मोठा दुष्काळ होता त्यावेळी, हे लाईन ते सांगून जाते मी. आणि म्हणून महाराजांनी कथांच्या आधारे असं सांगितलं जातं की या विहिरीला अकोली जहागीर संत गजानन महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, या कोरड्या विहिरीला महाराजांनी चमत्कारिक पाणी लावलं आणि ते पाणी आजही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. पाणी जागृत केले. या चमत्कारामुळे संपूर्ण मजूर आणि शेतमालक म्हणजे भास्कर पाटील महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले आणि आरडाओरडा करायला लागले की श्री आम्ही तुम्हाला काय समजलो आणि आपण काय आहात, की तुम्ही मला पाण्याचा एक घोट मागितला, मी तुम्हाला एक पाण्याचा थेंब दिला नाही, मी तुमची थट्टा केली, पण मला तुम्ही जे या अकोलीची जे तुम्ही तहान भागवली ते तुम्ही सर्वश्रेष्ठ. आणि सर्व जे मजूर असतील, भास्करराव असतील, ते महाराजांच्या चरणी लीन झाले आणि भास्करराव हे महाराजांच्या सेवेत सुद्धा रुजू झाले. मग भास्कररावांचा उल्लेख अनेक कथांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अतिशय सुंदर असं हे या ठिकाणचं मंदिर पाहण्याजोगं आहे. आपण नक्की या ठिकाणी एकदा भेट द्या. आम्ही सहारा समाचारच्या माध्यमातून या ठिकाणची भूमी गजानन महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अकोली हे आपल्यापर्यंत पोहोचवतोय. नक्की भेट द्या. अकोट तालुक्यातील अकोली जहागीर हे गाव आहे. अतिशय रोड म्हणजे रस्त्याला लगतच हे गाव आहे, जास्त आत जावं लागत नाही. आणि आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी आज सुद्धा म्हणजे दर गुरुवारी दर गुरुवारी त्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत असतं. ज्या पद्धतीनं शेगाव ट्रस्ट काम करतं, अगदी त्याच धर्तीवरती त्याच पद्धतीनं या ठिकाणी देखील एक वेगळं ट्रस्ट आहे, ते त्यांचं नियोजन सांभाळतं, अतिशय सुंदर असं नियोजन करतं. हजारो भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन दर गुरुवारी केलं जात असतं आणि लाखोंच्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात. आज सहारा समाचारनी एक जे गजानन महाराजांचा चमत्कार म्हणजे गजानन महाराजांनी ज्या गोष्टी केल्या, ज्या ठिकाणी गजानन महाराजांची पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे अकोली, आणि ही आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवली. आमचं आजचा व्हिडिओ आमचा आजचा व्हिडिओ जर आपणा सर्वांना आवडला असेल तर नक्कीच आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर तुम्ही आमचं डिजिटल माध्यम सहारा समाचार हे सबस्क्राईब केलेलं असेल तर राजकीय सामाजिक घडामोडींवरती लक्ष ठेवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामधील आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला व बेल आयकॉनवरती क्लिक करा.
शुभप्रसंगी दागिने खरेदी करण्याची इच्छा आहे, मग वाट कसली बघताय? आताच भेट द्या पथरोड येथील गुबे ज्वेलर्सला. सर्व प्रकारचे सोन्याचे व चांदीचे दागिने इथे उपलब्ध आहे. मेन रोड, पथरोड, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. गुबे ज्वेलर्स म्हणजे नातं विश्वासांचं. सर्व ग्राहकांची एकच पसंती म्हणजे गुबे ज्वेलर्स. तेव्हा नक्की भेट द्या गुबे ज्वेलर्सला आणि सोने व चांदीचे उत्तम डिझाईनचे दागिने आता खरेदी करा.